नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या musical Sahil Kardekar YouTube चॅनलमध्ये.
हा.
आज ह्या व्हिडिओमध्ये आपण दाखवणार आहोत आपल्या कीबोर्डचा ग्राफिक. कीबोर्डला आपण ग्राफिक करतोय. तर आपण आलो आहे दापोलीमध्ये माऊली ग्राफिकमध्ये. तर बघूया आपल्या कीबोर्डचा ग्राफिक कसा होतोय, काय होतोय, कसा दिसणार आहे लुक. त्यासाठी स्टे ट्यून राहा मंडळी, बघूया काय होते. तर मंडळी काम चालू आहे आपल्या कीबोर्डचं ग्राफिकचं.
हम्म?
दादा तिकडे काम करतोय.
हम्म.
तर आज आपला मारुतीचा कॉल पण आहे, त्या कॉलला पण जायचं आहे. बघूया सगळं मॅनेज करून किती वेळ होतं आपल्याला जायचं, तोपर्यंत बघूया टाईमपास करूया काहीतरी.
पुन्हा
आपल्यासोबतच साहिल कदम आहे आणि आपला भाई यश तो पण आहे.
हा, आता पुन्हा झालं.
बघूया टाईमपास करूया जरा.
कुठली मारतोय आता?
पुन्हा डिझाईन घेतो आता.
तर मंडळी फायनली आपला ग्राफिक करून झालेला आहे. बघा कसा वाटतंय आपला कीबोर्ड.
हम्म.
लवली
लवली.
एकदम भारी काम केलेलं आहे दादांनी. आता ऑलमोस्ट सगळं काम होत आलं आहे. आता नाव टाकूया आपण, आपल्या ग्रुपचं नाव टाकायचं, आपल्या देवीचं श्री कांकरेश्वर.
काय?
बघूया नाव टाकूया. तर फायनली म्हणजे आपलं काम झालं इथलं सगळं. आता ग्राफिक वगैरे करून झालेलं आहे. निघतो इथून दुकानातून. दादाने आपलं सगळं मस्त केलेलं आहे काम, आपला एक नंबर करून दिलेलं आहे. तर भेटूया आता, बघूया कुठे भेटूया. चला स्टेट. तर फायनल सगळं आपलं काम करून आपण इथं आता आलो आहे आपल्या भावाच्या दुकानात, साहिल ऑटो इलेक्ट्रिकल.
हा. हा. हा.
आपल्या भावाचं दुकान आहे दापोली.
हा.
तिथे हॉर्न, गाडीचे हॉर्न, लाईटिंग सगळं काम होतं इथे. आणि आपलं नाव घेऊन आला तर नक्कीच इथे तो भाव डिस्काउंट. भावाच्या दुकानाला व्हिजिट देण्यासाठी मुलाचा खून एजे हायस्कूलच्या इथे खालच्या गेटजवळ नक्की भेट द्या आणि आनंद येईल.
हा. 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 हा.
तर मंडळी फायनली आता ब्लॉग एंड करण्याची वेळ आलेली आहे. तर आम्ही आता होणार आहोत आपापल्या घरी छू नंतर भेटते आपण आता कुठल्या स्पेशल व्हिडिओमध्ये.
हा.
तोपर्यंत टाटा, बाय बाय.